आई, तू चकली कधी करणार आहेस ग? किती खाऊशी वाटते.
हो का?
हा ना.
चल ना मग करायला घेऊयात. हं?
हा, चालेल.
चल करून घेऊयात मग चकली. चल मग आपण आहे ना चकली पहिली भाजणी करून घेऊयात. भाजणी करून घेतली तर नंतर चकली करूयात आपण. हं?
हा, चालेल.
त्याच्यासाठी आहे ना आपण 1 किलो तांदूळ, म्हणजेच मी ग्लासाने मापून घेतले, तर मी 3.5 नाही का ग्लास तांदूळ घेतलेले आहे. ते साधारण 1 किलो तांदूळ आहे ते अंदाजे. आणि त्याच्याच नाही का थोडंसं म्हणजे की कमी कमी करायचं. तर मी 1 वाटी डाळ घेतली हरभऱ्याची, 1 वाटी डाळ घेतली मी मुगाची, आणि ही छोटी वाटी आहे ना ही उडदाची डाळ घेतलेली आहे, आणि 1 वाटी पोहे घेतलेले आहेत, आणि ही 1 वाटी आहे ना शाबू तांदूळ घेतलेला आहे, शाबूच तांदूळ, आणि अर्धी पाऊण वाटी म्हणजे अर्धीच्या पण खाली आहे मी धने घेतलेले आहेत, जास्त नाही घेतलेले धने. आणि जिरं पण 1-2 चमचे घेतलेले आहेत आपले, नाही का, 2 चमचे जिरं घेतलेले आहेत, आणि हे थोडासा ओवा. हे सगळं आहे ना भाजून घ्यायचे साहित्य. तर आपण आहे ना ही मस्त पुसून घेऊयात. आता धुवून तर वाळवता येणार नाही आपल्याला, तर मस्त पुसून घेऊयात कपड्याने आणि मग नंतर भाजून घेऊयात. एक बॅच झाला आपला नाही का भाजून. आता हे टाकून घेऊयात आपण त्याच्यात. काढून घेऊयात आपण. ही डाळ भाजून घेऊयात आपण आता. तांदूळ भाजून झालेत आपले, तर पुसून घेतले बरं का आपण सगळेच हे धान्य, म्हणजे सगळे डाळी किंवा हे सगळं पुसूनच घेणार मी आणि पुसूनच भाजून घेणार आहे. हे ना डाळ आपली भाजून झाली. हली ती.
पोहे करायचे पोहे आहेत हा हे. चिवडा करायचे नाही, चिवडा करायचे पातळ पोहे असतात, तर आपले पोहे करायचे पोहे घेतलेले आहेत. धनं पण थोडंसं भाजून घ्यायचं, जास्त नाही असं करपू द्यायचं, थोडंसं आंबट उंबरच भाजून घ्यायचं. एक आपल्या जेवणाचा 1-1.5 चमचा जिरं घेतलंय आपण.
आई, खमंग वास येतोय का?
मस्त येतं ना वास?
हो, मस्त येतोय.
एक चमचा भर आहे ना, एक छोटा चमचा मसाल्यातला चमचा एक ओवा घेतला. गॅस बंद करून टाकू. झालं आपले भाजणी तयार. आपण आहे ना हे मागाशी भाजणी केलेली ना, त्याचं हे 1.5 किलो पीठ झालं नाही का. 1.5 किलोचं ते सगळं सारण झालं होतं, म्हणजे की तांदूळ वगैरे डाळ हे, तर मग हे 1.5 किलो पीठ आहे आपलं सगळं नाही का मिळून. आपण आता हे मळून चकली करून घेऊया. चलतंय मग चकली करून. ना आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून घेतले. आता आहे ना एक चमचाभर लाल मिरची पावडर टाकणार आहेत आपण ह्याच्यात, थोडीशी जास्त घेते. छोटा चमचा 2 हळद टाकून घेते मी आणि एकजीव करून घेऊयात आता हे पीठ. ना 1-2 चमचे जे तेल मी गरम करून घेतलंय ना ते या पिठात टाकून घेऊयात आपण. असं ओवा जिरा आपण नाही का दळतानाच टाकलं होतं ना, त्याच्यामुळे वरून टाकायची गरज नाही लागत आहे आता ह्याच्यात. ह्याच्यात नुसतं आता हळद मीठ टाकून मळून घ्यायचं पीठ. हे तेल गरम करून का टाकायचं, कारण कडक होत नाही. आणि तेल गरम करून जर नाही टाकलं ना तर असं कडक एकदम तुटता तुटत नाही. असं तेल गरम करून टाकलं ना की मग असं कुरकुरीत होती, खुसखुशीत अशी नाही का चकली.
हे ना मी गरम पाणी करून घेतलं आहे. गरम पाण्यातच पीठ मळून घ्यायचं नाही का, गार पाण्यात नाही मळायचं पीठ. मी एकदम नाही टाकत आहे पाणी पीठ नाही का, असं थोडं थोडं करून टाकते. गरम पाण्यातच पीठ मळलं तरी म्हणजे की चांगलं असतं, चांगलं होते चकल्या नाही का.
हां हां.
हे ना सगळंच पाणी आपण टाकून देऊया त्याच्यात, नाहीतर नको थोडंसं ठेवून टाकू, अजून पातळ झालं तर काय करायचं नाही का. थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं. त्याचं आहे ना थोडीशी चटणी कमी होती ना, म्हणून मी अजून ॲड केली थोडीशी, कारण तिखटच चकली गोड लागते ना खायला, तशी नाही गोड लागत आहे. ते म्हणली होती ह्याच्यात आहे ना मी तीळ टाकायचे विसरले होते, पण आता तीळ टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. भरपूर सारे तीळ टाकून घेऊयात, म्हणजे मस्त लागते नाही का. मळून झालं पीठ आपलं आता असं नाही का, मस्त असं पीठ मळून असं लई घट्ट पण नाही लई पातळ पण नाही. आणि घट्ट वाटलंच तर आपल्याला नंतर आपण पाणी असं घेऊन थोडंसं पातळ करून असं करून टाकू शकतो आपण सोऱ्यात नाही का. तर हे मळून झालं पीठ आपलं. असं मळून मळून मऊ मऊ करून घ्यायचं असं. आता हे घट्ट झालं ना आपण मळून ठेवल्यामुळं, तर असं असं गोल करून असं मऊ करून घ्यायचं मस्त. आणि ह्याच्यात आहे ना हे असं साचा बसवला आहे आपण सोऱ्यात भरून. असे दोन्ही बाजू आहे ना त्याच्या चांगल्या चिटकवून घ्यायच्या, नाहीतर काय होतं मग ते तेलात टाकलं ना की सुटत्यात मग ते.
टाकून घेऊयात आपण आता ह्याच्यात. आणि हे असलं का पिवळं आपल्या 1.5 किलोच्या पिठाच्या चकल्या तयार आहेत आपल्या, नाही का? अशा एकदम नाही का अशा खुसखुशीत झाल्यात अशा मस्त असं नाही का, असं खूप छान आहे नाही का. कडक पण झाल्या त्या आपल्याला नाही का, मस्त आहे ना अशा, म्हणजे लय कडक पण नाही आणि लय खुसखुशीत पण नाही, मस्त अशा खायला नाही का कुरकुर असं मस्त लागतात, अशा मस्त झाल्या ते बघा. कशा वाटल्या आपल्या चकल्या मग आजच्या?
खूपच मस्त झाले ताई.
मस्त झाल्यात ना?
छान झाले.